वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जे आहे तो पीक विमा आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्याची अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. प्रत्येक जिल्ह्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुमचं यादीमध्ये नाव कसं बघायचं, यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि तरी देखील तुम्हाला पीक विमा जमा झाला नसेल तर त्यासाठी काय प्रक्रिया करायची, ही संपूर्ण जी माहिती आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, पहिलाच जिल्हा येतोय बघा बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंतचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केलेला गेलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार बावीस आणि सन दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा देखील वितरित केला आहे. मित्रांनो, तिसरा जो जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी सन दोन हजार बावीस आणि सन दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेलेला आहे. मित्रांनो, चौथा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांच्यासुद्धा दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला आहे. त्यानंतर मित्रांनो, पाचवा जिल्हा जर या ठिकाणी आपण बघितलं तर तो आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेलेला आहे. मित्रांनो, सहावा जिल्हा येतोय परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतचा रब्बी आणि खरीपीचा खरीपाचा पीक विमा वितरित केला गेला आहे. मित्रांनो, सहावा जिल्हा येतोय नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा सन दोन हजार बावीस ते सन दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला आहे. मित्रांनो, आठवा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीसचा पीक विमा वितरित केला गेला आहे. मित्रांनो, नववा जिल्हा येतोय तो म्हणजे आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेलेला आहे. मित्रांनो, दहावा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेला आहे. मित्रांनो, अकरावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील सन दोन हजार बावीस ते सन दोन हजार चोवीसपर्यंतचा रब्बी आणि खरीपाचा पीक विमा वितरित केला गेला आहे. मित्रांनो, बारावा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंतचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा या ठिकाणी वितरित केला गेला आहे. मित्रांनो, त्यानंतर तेरावा जिल्हा येतोय पुणे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बी हे दोन्हीही पीक विमा वितरित केले गेलेले आहेत. मित्रांनो, चौदावा जिल्हा येतोय वर्धा. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंतचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेला आहे. त्यानंतर पंधरावा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेला आहे. मित्रांनो, सोळावा जिल्हा येतोय नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा फक्त दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेला आहे. त्यानंतर मित्रांनो सतरावा जिल्हा येतोय तो म्हणजे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा सन दोन हजार बावीस, सन दोन हजार तेवीस आणि सन दोन हजार चोवीस पर्यंतचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेला आहे. मित्रांनो, अठरावा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा दोन हजार बावीस ते सन दोन हजार चोवीस पर्यंतचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेला आहे. त्यानंतर मित्रांनो येतोय एकोणीसवा जिल्हा चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा दोन हजार बावीस ते सन दोन हजार चोवीस पर्यंतचा पीक विमा म्हणजेच खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला आहे. आणि मित्रांनो वीसवा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा सन दोन हजार बावीस ते सन दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बीचा पीक विमा वितरित केला गेला आहे. उर्वरित जिल्ह्यांची यादी आपण दुपारच्या किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.